तुमचं नाव काय आणि कशा संदर्भात तुम्ही पत्रकार परिषद घेताय हे अगोदर सांगा.
नमस्ते, मी श्रीजित पवार.
मोठ्याने बोला, मोठ्याने.
मी श्रीजित पवार, काटेवाडी. एक थोडंसं ज्यावेळेस हे सगळं झालं सुरुवातीला, तेव्हा कोणच कुणाशी ह्या गोष्टीवरती बोलायला, म्हणजे सगळेच दुःखात असल्यामुळं काय आहे, लास्ट कॉल कोणाचा आहे ह्या गोष्टीवरती डिस्कशनच नव्हतं. जेव्हा काल थोडंसं झालं की बाबा कोणाचा फोन शेवट झाला, तेव्हा बघितल्यानंतर माझा लास्ट कॉल 8:37 सकाळी झालेला आहे. मग तो जेव्हा विमान जवळ आलं, रेंजमध्ये आलं, कदाचित त्यावेळेस तो लास्ट कॉल असावा. मग त्यावेळेस असं जाणवलं की बाबा हा दादांचा शेवटचा आवाज आहे आणि तो आपण थोडंसं सांगूयात की बाबा 8:37पर्यंत तरी जे दादा बोलत होते ते सर्वसमावेशक किंवा सगळ्यांसाठी आणि दादांचा शेवटचा आवाज ऐकायला मिळावा सगळ्यांना, असं हे शेवटचा विषय आला सगळ्यांच्या मनात. म्हणून आम्ही बोललो की बाबा चला हे शेवटचा आवाज दादांचा ऐकूयात आपण.
तुम्हाला फोन आलता की तुम्ही फोन केलेला?
मला फोन आला, मी एक जस्ट 8:19 वगैरे एका कामासंदर्भात मेसेज केला होता. त्या मेसेज जेव्हा I think विमान वरती असताना रेंज नसावी, जेव्हा तो लँडिंगसाठी जवळ आलं, रेंजमध्ये मेसेज मिळता लगेच फोन केला.
फ्लाईट मोड बंद झालं.
म्हणजे ते कामाची तत्परता आहे की अगदी विमानात असताना सुद्धा किंवा माझ्यासारखे फार काही इम्पॉर्टंट नव्हतो मी किंवा त्या लँडिंगच्या टायमिंगला मला फोन करावा किंवा काय, पण तरी प्रत्येक मेसेजला फोन करण्याचं किंवा प्रत्येकाला रिप्लाय देण्याचं त्यांचं जे स्वभाव आहे त्याच्यानुसार त्यांनी तो लास्ट कॉल 8:37 केला होता.
काय नेमका संवाद झाला तुमचा?
ॲक्च्युअल एक विषय होता, त्याच्याविषयी आम्ही थोडंसं बोलत होतो. तर मी सांगितल्यानंतर त्यांनी फक्त मेसेज केला आणि त्याच्यावरती त्यांनी लगेच फोन केला की बाबा मी सगळ्यांना जाती धर्माला सगळ्यांना बरोबर घेऊन जातो आणि आपण सगळे एकत्र राहतोय, तर ह्याच्यावरती तू निवांत राहा, सगळ्यांना न्याय देण्याचं आपण नक्की काम करू.
आणि किती वेळ संवाद झाला तुमचा?
एक मिनिट.
एक मिनिटाचं बोलणं झालं.
ते ऑडिओ रेकॉर्ड आहे का तुमचं?
आहे.
ऐकवा जरा.
कॉल रेकॉर्ड ऐकायचा विषय आमचा हा आहे की दादा अगदी फ्लाईटमध्ये असताना ज्यावेळेस ते रेंजमध्ये आले त्यावेळेस देखील एखादा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जरी त्यांना संपर्क करायचा प्रयत्न केला तरी ते रिस्पॉन्ड कसे करत होते किंवा त्यांची भावना काय असायची त्या एखाद्या मेसेजवरनं किंवा विषय तत्परतेने त्या कार्यकर्त्याशी बोलायच्या संदर्भात. तुम्ही कॉलवर जे ऐकचाल तो विषय असा आहे की एका कार्यकर्त्याने त्याची काहीतरी भावना आहे ती कळवायचा प्रयत्न केला होता. दादा फ्लाईटमध्ये होते, फ्लाईट मोडमध्ये असल्यामुळं तो मेसेज त्यांना उशिरा मिळाला. आमचं असं म्हणणं आहे की दादा ज्यावेळेस एक सर्टन रेंज असते हाईटची, त्याच्या खाली आले असतील, फ्लाईट मोडमधनं ते कनेक्शन लागले असेल फोनचं, त्यांनी तो मेसेज रीड केला आणि त्यांना विमानातनंच कार्यकर्त्याला संवाद करूशी वाटला. तो संवाद काय आहे तो आपण ऐकूया.
2-3 वेळा प्ले करा जे असेल.
येस.
मला माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
फक्त मला काहीच नाही,
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधरा सुप्या गटातनं दिलेली आहे.
माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून. ओके.
तिथं ओबीसीच रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले आहे. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम दादा.
ठीक आहे, ओके.
Thank you.
हो.
Hello.
ह्या बाजूला ठेवा आता एकदा, अलीकडच्या बाजूला एकदा ठेवा. नाही, ह्या अलीकडच्या बाजूला ठेवा.
माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
फक्त मला काहीच नाही,
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधरा सुप्या गटातनं दिलेली आहे.
माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून. ओके.
तिथं ओबीसीच रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले आहे. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम दादा.
मध्ये एकदा अजून मध्ये एकदा ठेवा, अजून
ठीक आहे, ओके.
Thank you.
एकदा ठेव.
हो.
Hello.
मध्ये ऐका, ठेवा मठाच्या समोर ठेवा, मठाला.
नसतं, काही नसतं, काहीतरी आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
फक्त मला काहीच नाही,
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधरा सुप्या गटातनं दिलेली आहे.
माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून. ओके.
तिथं ओबीसीच रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले आहे. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम झाला.
तुम्ही काय म्हणणं मांडलं?
ठीक आहे, ओके.
Thank you.
हो.
यामध्ये असा प्रश्न आहे की तुम्ही म्हणताय मी दादांना मेसेज केला आणि त्यानंतर दादांचा मला संपर्क झाला. तुम्ही काय मेसेज केला होता? आणि जर दादांचा तुमचा संपर्क झालाय तर आपण संवाद साधताना हॅलो म्हणून संवाद साधतो पुढचा, तर तिथून का नाहीये? तुम्ही दादांचं जे बोलणं ऐकवताय ते अर्धच आहे का किंवा सगळं ऐकवत नाही असं काय आहे का? आणि तुम्ही महत्वाचा मेसेज काय केला दादांना?
नाही नाही, महत्त्वाचा हाच एक कामाचाच निवडीचाच मेसेज होता.
काय काम काय होतं नेमकं तुमचं? कारण माळी समाजाला सुप्या गटातून उमेदवारी दिली असं हे सगळं तुमचं बोलणं चाललंय, मग मेसेज काय होता आणि कशावरून हा विषय निघाला?
एक निवडी संदर्भातलाच होता आणि त्याच्यात थोडासा मेसेजमध्ये मी
निवडी संदर्भातलं म्हणजे कोणती निवड काय?
कोणती निवड?
थोडी स्पष्टता येऊ द्या ना. तुमचं काय म्हणणं होतं?
थोडी स्पष्टीकरण द्या थोडंसं.
तुमचं काय म्हणणं होतं स्पष्टता येऊ द्या ना.
आणि अर्धवटच का कॉल रेकॉर्डिंग दाखवताय, संपूर्ण का दाखवत नाही?
नाही नाही, तसंच आहे, तेवढंच आहे ते.
जिथनं व्हॉइस आला ना तसा विषय.
नाही नाही, तसं नसेल झालंय.
हां हां हां
नंतर त्यांनी रेकॉर्डिंग चालू
ते बघ ना, सगळं असेल तर.
हां हां हां
हा नेमकं सगळं व्यवस्थित सांगा.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, त्याला बघू द्या.
येस.
ते जर सगळं असेल तर सगळं ऐकू काय.
हा, पहिलं तुम्ही मेसेज काय केलता, कशा संदर्भात केलता आणि सगळं काय बोलणं झालं तुमचं?
अर्ध.
ते मेसेज काय केलं ते सांगा आधी.
ते नाही नाही, तो इथून काहीतरी इथून चालू होतंय ते सगळं.
नाही नाही, सचिन शेठ.
हां, आधी हां.
हं.